आगीत घर पूर्णपणे जळून खाक. आगीचे कारण अद्याप अस्पष्ट. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल घटनास्थळी दाखल. काही वेळातच अग्निशमक दलाचे आगीवर नियंत्रण. सुदैवाने कुठलीही जीवितहानी नाही.
माझं नाव नितेश बारसे आहे. इथे 2:30 वाजता भंगारचं, म्हणजे ती बाई राहते, भंगारवाली, कचरेवाली आहे. भंगार घेऊन जाते, घेऊन येते, रोज कचरा जमा करते ती. 2:30 वाजता हिच्या घराला आग लागली. मग आम्ही आमच्या पोरांनी सगळ्यांनी फोन करून तातडीने फायर ब्रिगेड बोलवला.
आग कशामुळे लागली?
आग कशामुळे लागली ते आम्हाला नाही माहिती.
कोण होतं घरात?
घरात कोणी नाही, ती एकटीच बाई असते.
आजूबाजूच्या घराला काय
नाही, आजूबाजूच्या घरात काय नुकसान नाही झालं.
कोणाला काही दुखापत?
नाही, आम्ही घरीच होतो. तो एक पोरगा गेला बाबू म्हणून, त्याला पत्रा लागला.
त्याला थोडासा पत्रा ओढून लागला.